Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन टॉपिकची सुरुवात करायची आहे. त्या नवीन टॉपिकची सुरुवात करण्या अगोदर आयोगामध्ये कशा पद्धतीनं त्या पॉईंटवर कसे प्रश्न विचारलेले आहेत ते अगोदर आपण प्रश्न पाहू. प्रश्न 2 ते 3च आहेत. त्यावरून आपल्याला फक्त तो दृष्टिकोन मिळवायचा आहे की परीक्षेमध्ये कशा पद्धतीनं प्रश्न विचारले जातात आणि मग तो पॉईंट आपल्याला अभ्यासताना ही मदत होणार आहे की नेमकं आपल्याला अभ्यास करताना कोणत्या पॉईंटवर किती भर द्यायला हवा आणि हीच मदत आपल्याला ह्या प्रश्नापासून मिळणार आहे. ओके, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
यामध्ये प्रश्न क्रमांक 15 आहे, तो म्हणतो की खालीलपैकी सामान्य नामाचे अचूक गट ओळखा. यामध्ये ऑप्शन ए, बी, सी, डी आहेत. ऑप्शन एमध्ये शाळा, घर, नदी, लेखणी आहे. ऑप्शन बी रामा, हरी, आशा, दूध आहे. ऑप्शन सी वार्धक्य, कीर्ती, हास्य, नृत्य हे आहेत. तर यामध्ये आपल्याला फक्त सामान्य नामाचं एक अचूक म्हणजे बरोबर गट ओळखायचा आहे. तर यामध्ये ऑप्शन ए हे बरोबर आहे आणि बी आणि सी हे या ठिकाणी चुकीचे आहेत, सामान्य गटामध्ये येत नाहीत. तर यामध्ये ऑप्शन ए बी, ऑप्शन 1, 2, 3, 4मध्ये ऑप्शन 1 बरोबर आहे, फक्त ए बरोबर, बी व सी चूक आहे. कारण ऑप्शन एमध्ये सर्व जो गट आहे शाळा, घर, नदी, लेखणी हे सामान्य नामाचं गट आहे. ऑप्शन बीमध्ये जो रामा, हरी, आशा, दूध आहे तर हे विशेष नामाचा गट आहे आणि ऑप्शन सी हा वार्धक्य, कीर्ती, हास्य, नृत्य या भाववाचक इमोशनचा गट आहे. म्हणून या ठिकाणी ऑप्शन 1 फक्त ए बरोबर आहे, बी व सी हे चूक आहे. पद्धतीनं नाम या घटकावर असे प्रश्न विचारले जातात जे की खूप मायक्रो लेवलवर असतात. हे आपल्याला लक्षात घेणं फार गरजेचं आहे
की वास्तव आणि मानससृष्टीतील इंद्रियगम्य आणि मनोरम्य वस्तू ज्या शब्दांनी बोधित होतात त्या शब्दांना काय म्हणत असतात? ऑप्शन एमध्ये भाववाचक नाम आहे, ऑप्शन 2मध्ये नाम आहे, ऑप्शन 3मध्ये सर्वनाम आहे, ऑप्शन 4मध्ये विशेष नाम आहे. तर यामध्ये जेव्हा वास्तव आणि मानससृष्टीतील इंद्रियगम्य मनोरम्य वस्तू म्हणजे प्रत्यक्षात आणि कल्पनेनं जाणलेल्या अशा वस्तू किंवा घटनांना जे नाव दिलं जातं त्याला नाम असे म्हणतात. ही जी व्याख्या आहे ही नाम या व्याख्येला संबोधित करते. या ठिकाणी जी शब्दांचं लेवल आहे ती किती वरच्या लेवलवर, वरच्या पातळीवर विचारलेली आहे हे इथे आपल्याला दिसून येतं. म्हणजे व्याख्या ही
व्याख्या ही किती महत्त्वाची आहे हे आपल्याला इथे कळून येतं.
तर मग तुम्हाला तो पॉईंट कळालाच असेल की आपण नेमकं कोणता शिकणार आहोत. तर त्या अगोदर एक बेसिक माहिती घेऊया. जेव्हा आपण व्याकरणाचा अभ्यास करत असतो तेव्हा अशा काही शब्दांच्या जाती आहेत की त्यावरून आपल्याला माहिती पडतं की व्याकरणिकदृष्ट्या तो शब्द, तो वाक्य, ती वाक्य कशी जोडली गेली, त्या वाक्याच्या मागेचा अर्थ, त्या वाक्यामध्ये शब्द कोणत्या प्रकारे कार्य करतो, एखादा शब्द वाक्यामध्ये कोणतं काम करत आहे त्यावरून त्या शब्दाची जात ठरत असते. मग अशा एकूण शब्दाच्या जाती किती आहेत? टोटल 8 शब्दांच्या जाती आहेत मराठीमध्ये. ओके, मग अशा शब्दांच्या जाती 8 आहेत, त्यामध्ये कोणकोणता आहे? तर बघा, शब्दांची जात आहे तो शब्द वाक्यामध्ये कोणते कार्य करत असतो त्यावरून त्या शब्दाची जात ठरत असते. ओके, मग अशा शब्दांच्या एकूण किती आहेत? 8 जाती आहेत. या 8 जातींमध्ये जे पहिले 4 आहेत ते काय आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या 4 जाती आहेत, ज्या की विकारी आहेत. विकारी म्हणजेच काय? सव्ययी म्हणजेच काय? बदल होणे, म्हणजे वाक्यामध्ये त्या शब्दामध्ये बदल होत असतो किंवा त्या शब्दाच्या ठिकाणी बदल होत असतो. मग हा विकारी म्हणजेच काय की ज्या शब्दांच्या जातीचा लिंग, वचन आणि विभक्ती यानुसार जेव्हा बदल घडून येतो त्यावेळेस तो काय असतो? विकारी शब्द असतो. म्हणजेच नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यापैकी एखादा असतो. पण ते काय असतं, ते वाक्यामध्ये काय कार्य करतं हे जास्त महत्त्वाचं आहे. मग अशी 4 आहेत जे की क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी अव्यय आहेत. अशी 4 अव्यय जी की काय आहेत? अविकारी आहेत. अविकारी म्हणजेच काय? अव्ययी. व्यय म्हणजे काय? खर्च होतो, ज्याच्यामध्ये की बदल होत नाही. म्हणजेच अविकारीची व्याख्या काय म्हणते की ज्या शब्दांच्या जातीचा लिंग, वचन, विभक्ती यानुसार बदल घडून येत नाही ते असतात अविकारी शब्द. मग असे क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी असे 4 शब्दांच्या जाती आहेत. त्यामध्ये असे शब्द आहेत, असे प्रकार आहेत की जे अविकारी आहेत, म्हणजे त्यांच्या लिंग, वचन, विभक्तीमध्ये बदल घडून येत नाही. ओके, या प्रत्येक शब्दाच्या जातीचा आपण स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत, ते पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आजचा आपला पॉईंट आपल्या अगोदरच्या प्रश्नाच्या स्वरूपावरून तुमच्या लक्षात आला असेल की आता आपण पाहणार आहोत नाम ही शब्दाची जात. ओके, आयोगाने प्रश्न विचारले होते त्या अगोदर आपण पाहिले होते, पण त्या आयोगाच्या प्रश्नावरून आपल्याला ही समज तर आलेली आहे की आपल्याला आता कशा पद्धतीनं वाचायचं आहे, कशा पद्धतीनं समजून घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीनं आपले पॉईंट्स बाहेर काढायचे आहेत. ओके, मग आजचा जो पॉईंट आहे जो की आपला नाम आहे, नाम आणि नामाचे प्रकार, ज्याला की इंग्लिशमध्ये नाऊन असं म्हणतात, मग अशा नामाला तीन व्याख्या इथे आहेत, 3 ते 4 व्याख्याही असू शकतात, कारण शब्दाचं स्वरूप बदललं की त्याची व्याख्याही बदलते. यामध्ये मी 3 व्याख्या घेतलेल्या आहेत, त्या तीनही व्याख्या सेमच आहेत, पण कशा त्यांचे शब्द जे आहेत त्यांच्या शब्दाचं स्वरूप बदललेलं आहे. त्यांना आपली पहिली व्याख्या काय सांगते बघा. नामाची पहिली व्याख्या सांगते आपल्याला की जर कोणत्याही दृश्य किंवा अदृश्य, सजीव किंवा निर्जीव किंवा कल्पनेने मांडलेल्या घटकाच्या स्वरूपाला नाम असे म्हणतात. कोणतीही दृश्य अदृश्य वस्तू असेल, मग ती डोळ्याला दिसणारी असो, डोळ्याला न दिसणारी असो, सजीव किंवा निर्जीव कोणताही घटक असो, मग तो निसर्गातील असेल किंवा भौतिक स्वरूपातील असेल. ओके, मग असे जे घटक आहेत जे की दृश्य आहेत, अदृश्य आहेत, सजीव आहेत, निर्जीव आहेत, मग असे जे घटक जे की कल्पनेने मांडलेले आहेत आणि कल्पनेने मांडलेले अशा घटकाला जेव्हा आपण एक पर्टिक्युलर विशिष्ट नाव देतो त्याला म्हणायचं नाम. ओके, ही एक व्याख्या समजली. दुसरी व्याख्या पाहू की प्रत्यक्षात असणाऱ्या आणि कल्पनेने जाणलेल्या, प्रत्यक्षात असणाऱ्या आणि कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना आणि त्यांच्या गुणधर्मांना दिलेली नावे म्हणजेच नाव. वस्तूंना आणि त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे आहेत त्याला म्हणायचं नाव. ओके, कोणकोणते आहेत? जसं की नदी, पेन, साखर, राणी एखाद्या व्यक्तीचं नाव, हे झाले वस्तूचे नाव, हे झालं खाद्याचं नाव. खरेपणा, सौंदर्य हे झालं त्याच्या गुणधर्मांचं नाव. वाघ, आकाश, हे आकाश एका व्यक्तीचं नाव पण आहे, निसर्गातील आकाश याचं सुद्धा नाव आहे. मग हे काय ठरवत असतं? हे जे शब्द आहेत हे शब्द कसे असतात? हे शब्द आहेत एका समूहाचं, एका गटाचं किंवा एखाद्या गुणधर्माचं, एका वैयक्तिक व्यक्तीचं वैशिष्ट्य सांगत असतं. मग ते काय आहे? जे की प्रत्यक्षात पण आहे, म्हणजेच दृश्य स्वरूपामध्ये आहे किंवा कल्पनेनं आहे, अदृश्य स्वरूपात आहे, मानसिक आहे. सजीव म्हणजेच ॲक्टिव्हिटी करणारं जिवंत आहे, निर्जीव म्हणजे निर्जीव ज्याच्यामध्ये की जीवच नाही असा. म्हणजे असे जे घटक असतात जे प्रत्यक्षात असतात आणि कल्पनेनं जाणलेलं असतं, आपण आपली कल्पना त्याला आपण कल्पनेनं समजून घेतो. अशा वस्तूंना आणि त्यांच्या गुणधर्मांना, वस्तू आहे एखादी किंवा त्या वस्तूतील एखादं गुणधर्म आहे, एखादं वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य, त्या वैशिष्ट्यांना जी दिलेली नावे असतात त्यांना म्हणायचं नाव. ओके, तिसरी व्याख्या खूप महत्त्वाची आहे कारण ती राज्यसेवेच्या मेन परीक्षेमध्ये विचारण्यात आलेली आहे, कारण आपण हे प्रश्न अगोदरही बघितला. ओके, वास्तव अथवा मानस, वास्तव अथवा मानससृष्टीतील इंद्रियगम्य आणि मनोरथ, इंद्रियगम्य आणि मनोरथ वस्तूंना ज्या शब्दांनी बोधित होतात त्या शब्दांना नाम असे म्हणतात. आता बघा, वास्तव म्हणजेच काय? प्रत्यक्ष, ओके, प्रॅक्टिकल म्हणजेच दृश्य स्वरूप. मानससृष्टीतील किंवा मानससृष्टीतील म्हणजेच आपली भौतिक सृष्टी, निसर्ग येईल मग त्यामध्ये आणि मानवाचे मटेरियल स्टेटस येईल. ओके, मग अशी जी वास्तव आहे, प्रॅक्टिकल आहे, दृश्य आहे, अदृश्य आहे, मानस आहे जे की कल्पनेनं आहे, सजीव पण आहे आणि निर्जीव पण आहे, इंद्रियगम्य आहे म्हणजेच आपल्या इंद्रियांना जाणणारी आहे, इंद्रियांना समजणारे आहेत, असे मनोरम्य वस्तू आहेत जे की मनाला आनंदित करणारे अशी जे वस्तू किंवा घटक आहेत, अशा वस्तू किंवा घटकांना काय ज्या शब्दांनी बोधित केलं जातं, ज्या शब्दांनी नाव दिलं जातं, ज्या शब्दांनी त्या व्यक्तीला बोधित केलं जातं, संबोधित केलं जातं, त्या शब्दांना नाम असे म्हणतात. ओके, यामध्ये आपण बघितलं नदी पेन साखर, तर यामध्ये नदी आहे जी की कोणत्याही नदीचं नेतृत्व करते. इथे नदी हे एक सामान्य नामाच्या प्रकारामध्ये आलं, जे की एका व्यक्तीला सॉरी एका समूहाचं प्रतिनिधित्व करणारं एक नाव होतं, ते की सामान्य नाव. पण जर त्याला एक विशिष्ट नाव दिलं, जसं की गोदावरी किंवा गंगा नदी, असं जर विशिष्ट नाव देऊन बोललं तर त्या ठिकाणी त्या नदीचं त्या नदीला दिलेलं जे नाव आहे ते नाव काय असतं? विशेष नाम असतं. पेन आहे, पेन कोणती आहे, पण जर लाल पेन आहे, निळी पेन आहे, अशा पद्धतीनं जर उच्चार केला तर त्या पेनच्या जातीचंही काय होत असतं, सामान्य नामापासून विशेष नामापर्यंतचा जो बदल होतो, जो परिवर्तन होत असतं ते यामुळे होत असतं. तर या ठिकाणी जो खरेपणा आहे, जो सौंदर्य आहे, ही शब्द कशी आहेत, खरेपणा सौंदर्य हे कसं आहे की खरेपणा सौंदर्य हे गुणधर्मांना बोधित करत असतं. गुणधर्म ते व्यक्ती असो, वस्तू असो, सजीव असो, निर्जीव असो, दृश्य असो, अदृश्य असो, प्रत्यक्षात असो किंवा कल्पनेनं केलेलं असो, असा गुणधर्म असतो तो, जो की काय आहे, भाव निर्माण करत असतो, इमोशन्स निर्माण करत असतं. खरेपणा, सौंदर्य हे काय आहे, इमोशन्स आपले तयार करत असतं. म्हणजेच त्या इमोशन्सला दिलेली जी नावं आहेत ती काय आहेत, भाववाचक नामामध्ये येतात. त्याची काही विशिष्ट टीप पण आहेत. मग बघा, वाघ आणि आकाश आहे, वाघ आहे कोणता आहे, बेंगॉल वाघ आहे का किंवा बेंगॉल टायगर आहे का असं म्हटलं जातं. तर जे वाघ आहे ते एका विशिष्ट प्राण्याचं काय आहे, प्रतिनिधित्व करत आहे. पण जर बेंगॉल टायगर म्हणलं तर बेंगॉल टायगर हे काय होईल, विशेष नाम होईल.
असं कोणतंही दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव कोणतंही असो, जे की प्रत्यक्षात आहे, कल्पनेनं जाणलेलं आहे, असं काय असतं जे की वास्तव म्हणजेच प्रत्यक्षात आहे आणि मानससृष्टीतील म्हणजे कल्पनेनं जाणलेलं आहे, अशा इंद्रियगम्य आहे. इंद्रियगम्य काय म्हणजे आपल्या इंद्रियांना ज्याची समज ज्ञान आहे आणि मनोरम्य वस्तू आहेत, मनोरम मनाला आनंदित रम्य करणारे अशा वस्तू आहेत. अशा वस्तूंना, अशा घटकांना, अशा गुणधर्मांना जे नावानी बोधित केलं जातं, जे नाव दिलं जातं, ते जी व्यक्ती त्या वस्तू किंवा घटकाला जी दिलेली नावं आहेत त्याला आपण नाम असे म्हणतो. ओके, तीन व्याख्या आहेत, तीनही व्याख्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ह्या तीनही व्याख्या कोण्या ना कोणत्या तरी परीक्षेमध्ये विचारून झालेल्या आहेत. तिसरी व्याख्या खूप महत्त्वाची आहे, कारण ती राज्यसेवा 2023मध्ये विचारून झालेली आहे. ओके, भलेही शब्द आणि शब्दाचे स्थान बदलले असतील, त्याचं स्वरूप बदललं असेल, पण व्याख्येचा जर मर्म आपण समजून घेतला तर शब्द कितीही फेरपालट करो तर आपल्याला ती व्याख्या ही समजून येणारच. ओके, जर या ठिकाणी दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव किंवा प्रत्यक्ष किंवा कल्पनेनं, वास्तव किंवा मानससृष्टी असं या ठिकाणी हे शब्द नाही आले आणि या ठिकाणी आलं जर भौतिक किंवा अभौतिक वस्तू यांना दिलेली काल्पनिक नावे या घटकांना काय म्हणतात, तर या ठिकाणी आपल्याला समजायला पाहिजे भौतिक आणि अभौतिक काय असतं, दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव, प्रत्यक्ष किंवा कल्पनेनं जाणलेलं असतं, वास्तव आणि मानस असतं. म्हणजेच काय, शब्दाची फेरपालट केली म्हणजे त्याचा मिनिंग बदलत असतो, खरा भावा बदलत असतो का, तर नाही. तर या ठिकाणी हेच लक्षात घ्यायचं की शब्दांची फेरफालट झाली तरी त्यातला जर मर्म समज जाणून घेतली तर ते शब्द कितीही फेरबदल करो आपल्याला ती व्याख्या समजणारच. ओके, I hope तुम्हाला माझा हा पॉईंट समजला असेल. नामाच्या प्रकारांमध्ये आपला नामाचा पहिला प्रकार आहे सामान्य नाम. ओके, मग असे सामान्य नाम हे काय आहे, इंग्लिशमध्ये याला कॉमन नाऊन असे म्हणतात, की एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव किंवा नाम दिलं जातं त्याला सामान्य नाम असे म्हणतात. एकाच जातीतील पदार्थांचा समान गुणधर्म, एकाच जातीतील म्हणजेच काय की एक समूह असेल, एक संग्रह असेल. ओके, जे की एका विशिष्ट ग्रुपचं प्रतिनिधित्व करणारा एक शब्द असेल, ज्याच्यामध्ये की त्या शब्दामध्ये कोणताही व्यक्ती, कोणताही कोणताही व्यक्ती किंवा निसर्गातील सजीव निर्जीव असे कोणतेही घटक येतील अशा शब्दामध्ये जे काय असणार आहेत, सामान्य नाम असणार आहेत, जे एकाच ग्रुप गटातील समूहातील असतील. जसं की एखादा संग्रह असेल, एखादा समूह असेल, अशा संग्रह समूहाला एखादा व्यक्त करणारी जी एकवचनी संख्या असते तो असतो सामान्य नाम. मग जेव्हा जिथे समूहाचा विचार केला जातो, एकाच जातीच्या पदार्थातील जेव्हा आपण समान गुणधर्माचा विचार करतो तेव्हा तिथे त्याला काय म्हणायचं, मग हे सामान्य नाम हे काय असतं, जातीवाचक असतं, जातीवाचक असतं. ओके, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जे काय सांगतं की समान गुणधर्म आहेत. दुसरी व्याख्या बघा की जे समान गुणधर्म आहेत, समान गुणधर्म असणारे अनेक घटक आहेत, असे एकत्रित समूहाला काय म्हणायचं, सामान्य नाम म्हणायचं. सामान्य नामाच्या 2-3 व्याख्या घेतलेल्या आहेत. शब्द फेरपालट आहेत किंवा शब्दांचं स्वरूप बदललेलं आहे, पण त्याचा मिनिंग तोच आहे. 2 ते 3 व्याख्या घेण्यामागचा अर्थ हाच आहे की शब्द कसेही येऊ, शब्द मागं पुढे कसेही फिरून येऊ किंवा शब्दांची लेवल कमीपासून हायपर्यंत येऊ, तरीही त्याचा अर्थ काय असणार आहे, तोच असणार आहे. ओके, मग जे जे समान गुणधर्म आहेत अशा गटाचा काय करा आहे की समान गुणधर्म आहेत असे अनेक घटक आहेत आणि अशा घटकाला जेव्हा ते अशा अनेक घटकांच्या जेव्हा एकत्रित समूह केला जातो त्यावेळेस त्या समूहाला दिलेलं नाव असतं सामान्य नाम. तर या ठिकाणी बघा उदाहरणार्थ आहे लेखणी, मुलगा, घर, शाळा, वर्ग, कळप, सोने, कापड, दूध, नदी. हे शब्द असे आहेत जे की विशिष्ट कोण्याही व्यक्तीला, वस्तूला, घटकाला उल्लेख करत नाही आहेत. लेखणी ही कोणतीही असू शकते, मुलगा कोणताही असू शकतो, विशिष्ट नाव दिलेलं आहे का नाही. मुलाच्या ग्रुपमधील, मुलाच्या जातीतील कोणताही मुलगा असू शकतो. हे झाले याचं सामान्य नाव. ओके, मुलगा हे सामान्य नाव. जर या ठिकाणी नाव असतं एखाद्या मुलाचं तर ते काय असलं असतं, विशेष नाम असलं असतं. घर कशा प्रकारचं घर आहे का माहीत आहे का? नाही. घर छोटं आहे का मोठं आहे त्याचा कलर सांगितलेला आहे का? नाही. घर फक्त घर सांगितलेलं आहे. म्हणजे असं घर आहे, घरांच्या समूहाचा ते हे शब्द काय करत आहे, प्रतिनिधित्व करत आहे सामान्य नामाच्या रूपामध्ये. वर्ग, कळप, कळप कशाचा कळप असतो? हरिणांचा कळप असतो, पण त्या विशिष्ट हरणाचं नाव घेतलेलं आहे का? हरिणाचं नाव घेतलेलं आहे का इथे? तर नाही, फक्त कळप आहे. मग तो समूह कितीही याचा असो. ओके, कळप म्हणलं की त्या विशिष्ट समूहाच्या, विशिष्ट जातीतील समूहाचा जो एकत्रित समूह आहे त्या समूहाला दिलेलं एक सामान्य नाव आहे.
सोने, कापड, दूध, नदी या ठिकाणी हे काय आहेत? सामान्य नाम आहेत. नदी या ठिकाणी कोणत्याही एका विशिष्ट नदीचं नाव घेतलेलं आहे का? तर नाही. या ठिकाणी जर आपण म्हणलं असतं सिंधू नदी, तर ते काय झालं असतं? एक विशेष नाम झालं असतं, कारण सिंधू ही एकच आहे. ती कोण्या जातीचं प्रतिनिधित्व करते का? किंवा जातीतील जे अनेक घटक आहे, जे विशिष्ट समूह बनलेला आहे, अशा घटकाचं प्रतिनिधित्व करते का? तर नाही. सिंधू नदी एकच आहे. म्हणून या ठिकाणी जी नदी आहे हे सामान्य नाम होतं आणि जे विशिष्ट नाव दिलं जातं जेव्हा सिंधू, त्यावेळेस ती सिंधू नदी काय होत असते? विशेष नाम होत असते. मग हे जे सामान्य नाम आहे, जे की जातीवाचक आहे, अशा ग्रुपचं प्रतिनिधित्व करतं, अशा गटाचं प्रतिनिधित्व करतं, त्याला समूहवाचक नामसुद्धा म्हणतात, जे की एका समूहाच्या गटाला एक नाव दिलेलं आहे सर्वसामान्य. ओके, म्हणून याला समूहवाचक नामसुद्धा म्हणायचं. मग जी अशी समूहवाचक आणि जी पदार्थवाचक नाम आहेत, जसं की हे सोने, कापड, दूध, हे काय आहेत? पदार्थवाचक नाम आहेत. मग या दोघांचीही गणना काय होते? सामान्य नामातच होते. ओके, सोने, कापड, दूध हे काय आहेत? एक पदार्थ आहेत जे की मोजण्यासाठी असतं. मग जे असे समूहदर्शक नावे आहेत आणि जे की ही नावे आहेत अजूनही आहेत, मग अशी समूहदर्शक नामे आणि पदार्थवाचक नामे ही सामान्य नामातच गणली जातात. एकाच जातीच्या पदार्थातील काय असतात? समान गुणधर्म दाखवलेले असतात यामध्ये. म्हणजेच असे समान गुणधर्म दाखवतात ज्याच्यामध्ये की अनेक घटक आहेत ज्याच्यापासून एकत्रित समूह बनलेला आहे. म्हणजेच असा संग्रह किंवा समूह असतो ज्याच्यासाठी की व्यक्त करणारी एक एकवचनी संख्या असते, तो असतो सामान्य नाम. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील, समजले असतील. तरीही काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर केला जाईल. नामाचा दुसरा प्रकार आहे विशेष नाम. मग हे विशेष नामाची व्याख्या आपल्याला काय सांगते? या व्याख्येमध्येच काय असतं? वैशिष्ट्य असते, लक्षणे असते की ते ओळखण्यामागचं कारण, ते ओळखायचं कसं हे त्या व्याख्येमध्येच दडलेलं असतं. त्याच्यामुळे व्याख्या ही खूप महत्त्वाची आहे. ओके, विशेष नाम काय म्हणतं मग की ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा, वस्तूचा बोध होतो, त्याला म्हणायचं विशेष नाम. म्हणजेच ज्या नामाने त्या जातीचा बोध होत नाही, म्हणजे त्या ग्रुपचा बोध होत नाही, ग्रुपपासून जो तयार झालेला एक शब्द आहे त्या ग्रुपच्या प्रतिनिधित्व करणारा शब्द नाही येथे. मग असं जे नाम आहे जो की जातीचा, एका समूहाचा, संग्रहाचा प्रतिनिधित्व करत नाही, त्या जातीतील म्हणजेच त्या ग्रुपमधील काय करत आहे, एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा आणि वस्तूचा तिथे बोध करवत आहे, जाणीव करवत आहे. ओके, मग फॉर एक्झाम्पल बघा, जसं की रामा, रामा मुलगा हे काय झालं, एक सामान्य नाम झालं. मुलगा हे सामान्य नाम झालं. ओके, रामा हा एक मुलगा आहे, पण रामा हे नाव काय आहे, हे विशेष नाव आहे, कारण ते एका व्यक्तीचं विशिष्ट नाव आहे. मुलगा हे काय आहे, सामान्य नाम आहे. मग ते भरपूर मुलांच्या समूहांचा, मुलांच्या जातींच्या समूहाचा काय करत आहे, प्रतिनिधित्व करत आहे मुलगा. पण राम हा काय आहे, एक विशिष्ट व्यक्ती आहे. ओके, ज्याचं नाव राम आहे. ओके, जसं की आशा, आशा हे एक शब्द आहे, मुलीचं नाव आहे किंवा एक भावना पण आहे. ओके, पण मुलीचं एक विशिष्ट मुलीचं नाव जेव्हा आशा असतं ते विशेष नामामध्ये गणलं जातं. जर या ठिकाणी मुलगी हा शब्द असता तर मुलगी हा शब्द काय ठरणार होता, एक सामान्य नाम ठरणार होता, कारण मुलगी हे एक मुलींच्या समूहाच्या गटाला काय करत आहे, प्रतिनिधित्व करत आहे मुलगी हा शब्द. ओके, पण आशा हे एका विशिष्ट एका मुलीच्या नावाचं आणि मुलीचं वर्णन करणारा शब्द आहे आशा, जे की विशेष नाम आहे. ओके, जर हिमालय, हिमालय काय आहे, पर्वत आहे, पण हा पर्वत कसा आहे, विशिष्ट आहे, एकच आहे हिमालय. ओके, पर्वताच्या ग्रुपचं एक पर्वताच्या ग्रुपपैकी एक विशिष्ट नाव आहे हिमालय. ओके, जे की अस्तित्वात आहे. पण पर्वत हा शब्द काय आहे, पर्वत हा सामान्य शब्द आहे. विशिष्ट कोणते, मग तो पर्वत कोणताही असू शकतो, पर्वतांचा ग्रुप कोणताही असू शकतो, पण हा पर्वत काय झाला, सामान्य नाम झाला. आणि पण जो हिमालय शब्द आहे तो एक विशिष्ट पर्वताचं नाव आहे हिमालय, म्हणून हिमालय या ठिकाणी विशेष नाम झालं. ओके, गंगा, गंगा काय आहे, एक नदीचं नाव आहे, एका विशिष्ट नदीचं नाव आहे. कोण्या जातीचं, जातीचंच म्हणजेच काय, कोण्या समूहाच्या ग्रुपचं तिथे वर्णन आहे का, नाही, एका विशिष्ट जातीचं म्हणजेच एका विशिष्ट व्यक्तीचं, प्राण्याचं किंवा वस्तूचं येथे नाव होत आहे. गंगा ही काय आहे, नदी आहे. नदी हे काय आहे, सामान्य नाम आहे. ओके, पण हे नदी हे सामान्य नाम आहे, पण गंगा हे काय आहे, एक विशेष नाम आहे. कारण गंगा ही एका विशिष्ट मुलीचंही नाव असू शकतं आणि नदीचंही नाव असू शकतं. ओके, गंगा हे स्पेसिफिक नाव दिलेलं आहे एका व्यक्तीला किंवा एखाद्या वस्तूला. ओके, जसं की महाभारत, महाभारत हे काव्य सर्वांना माहीत आहे, पण जर या ठिकाणी नुसतं काव्य असं लिहिलं असतं तर हे काव्य हा शब्द काय झाला असता, एक सामान्य नाम झाला असता. की काव्य किती प्रकारचे आहेत, जसं की रामायण आहे, सीता स्वयंवर आहे, असे भरपूर नावं आहेत आपल्या वेदांमध्ये. पण त्या वेदांचं प्रतिनिधित्व करणारा एक शब्द आहे जो की महाभारत आहे. महाभारत काव्य हे महाभारत हे काय झालं मग, महाभारत हा शब्द काय झाला, एक विशेष शब्द झाला, विशेष नाम झालं. समाजाने दिलेलं एक विशेष नाम आहे जे की महाभारत आहे. ओके, हे कोण्याही समूहाच्या ग्रुपचं नेतृत्व करत आहे का, तर नाही. ही सारी जी शब्द आहेत रामा, आशा, हिमालय, गंगा, महाभारत, ही एका विशिष्ट व्यक्तीला किंवा प्राण्याला किंवा वस्तूंना दिलेली नावे आहेत. की ही नावे म्हणजेच काय, विशेष नाम. पण ही नावे कशी आहेत ही, आणि ही जे मुलगा, पर्वत, नदी, काव्य हे काय आहेत, सामान्य नाम आहेत जे की जातीचा बोध करवतात. पण ही जी रामा, आशा, हिमालय, गंगा, महाभारत हे काय आहेत, विशेष नाम आहेत. ते कोण्या जातीचा, समूहाचा बोध करवत नाहीत. ते त्या जातीतील, त्या समूहातील एका विशिष्ट व्यक्ती, प्राणी, वस्तूचा बोध करवतात. ते आहे विशेष नाम. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली असेल, समजलं असेल. ओके, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नामाचा तिसरा प्रकारामध्ये तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. मग हे भाववाचक नाम नेमकं काय सांगतं की ज्या नामाने प्राणी, वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म आणि भाव यांचा बोध होतो तो असतो भाववाचक नाम. म्हणजेच असं नाव आहे, असं नाम आहे, अशा त्याच्यामध्ये प्राणी किंवा वस्तू आहेत यांच्यामध्ये असलेला काय आहे, गुण, धर्म किंवा भाव यांचा जेव्हा बोध करवतो तो काय असतो, भाववाचक नाम, इमोशन्स. ओके, उदाहरणार्थ शौर्य, मित्रत्व, मोठेपण, गोडी, नम्रता, गारवा. मग हे जे शब्द आहेत जे की इमोशन्स आपल्याला भावनांची जाणीव करवतं, इमोशन्स जाणीव करून देतात, त्यावेळेस हे काय असते, भाववाचक शब्द, सॉरी भाववाचक नाम असते. मग हे भाववाचक नाम ओळखायचे कसे, तर याच्यासाठी विशिष्ट प्रत्यय आहेत भाववाचक नाम ओळखण्यासाठी. ते प्रत्यय कोणते, तर हे प्रत्यय आहेत य, त्व, पन, पना, ई, ता, की, गिरी, वा, आई. असे हे जे प्रत्यय आहेत ते शब्दाच्या शेवटी येत असतात. जसं की या ठिकाणी य, त्व, पण, पना किंवा ई, ता, वा असे प्रत्यय आहेत जे की शब्दाच्या मागे येतात.
या प्रत्ययावरून आपल्याला ओळखायला मदत होते आणि ते भाव, तो अर्थ, ती भावना, ती इमोशन्स आपल्याला कळायला मदत होतात, ते असते भाववाचक नाम. ओके, वाचक नाम असा असतो की ज्यामध्ये प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो, याची जाणीव होते, त्यावेळेस तो भाववाचक नाम असतो. ओके, म्हणजेच इमोशन्स, भावना यांची जाणीव, यांची समज होते, तिथे असतो भाववाचक नाम. जसं शौर्य, मित्रत्व, मोठेपण, गोडी, नम्रता आणि गारवा. ओके, जसं की दांडगाई, आई, आई या प्रत्ययाचं दांडगाई. मग या भाववाचक नामाची प्रत्यय पण आहे जी ओळखण्यासाठी आपल्याला मदत करतात. य, त्व, पण, पना, ई, ताकी, गिरी, वा, आई हे प्रत्यय खूप महत्त्वाचे आहेत हे शब्द ओळखण्यासाठी. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट क्लिअर झाला असेल, तुम्हाला नाम आणि नामाचे प्रकार समजले असतील. व्हिडिओ तरीही या पॉईंट्समध्ये काही डाऊट असेल किंवा तुम्हाला काही नवीन माहिती असेल, नवीन माहिती माहिती असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा आणि माहितीमध्ये आपल्या भर टाका, आपल्या ज्ञानात आणि माहितीमध्ये भर टाका. तसेच जर चॅनल तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.